आज घराघरात Marvelचे सिनेमे, PUBG, Free Fire, Netflix वरील animation series सगळ्यांनी बघितले आहेत. पण विचार करा, हे सगळं कंटेंट आपल्या महाराष्ट्रातच तयार होऊ लागलं तर? येत्या काळात आपल्या राज्यामध्ये दोन लाखांहून अधिक नोकऱ्या, हजारो स्टार्टअप्स आणि कोटींची गुंतवणूक येणार आहे, कारण सरकारनं आणलंय A V G C X R policy. नमस्कार मित्रांनो, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेणार आहोत हे धोरण नेमकं काय आहे, त्याचा आपल्याला फायदा कसा होणार आहे आणि खरंच महाराष्ट्र भारताचं गेमिंग आणि ॲनिमेशन हब होऊ शकतो का? A V G C X R policy म्हणजे काय? Animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी. आज या क्षेत्राचा जागतिक बाजार झपाट्याने वाढतोय. हॉलिवूडचे सिनेमे, mobile gaming, O T T content सगळीकडे याचंच वर्चस्व आहे. महाराष्ट्र सरकारनं ठरवलंय, आपलं राज्य मागे राहायला नको. आपल्या मुलांना, आपल्या कलाकारांना, आपल्या टेक्नॉलॉजी स्टार्टअप्सला संधी मिळायला हवी. या धोरणांचे तीन मोठे गोल्स आहेत. दोन लाख नोकऱ्या निर्माण करणे, पन्नास हजाराहून कोटींची गुंतवणूक आणणे, महाराष्ट्राला भारताचा A V G C X R hub बनवणे. भारताच्या युवकांची पॉप्युलेशन जास्त आहे, पण क्रिएटिव्हिटी जॉब्स कमी आहेत. अजूनही Marvel सारखी व्ही एफ एक्स कामं, मोठे गेमिंग प्रोजेक्ट्स बहुतेक परदेशातच जातात. पण आपल्याकडे मुंबई, पुण्यात फिल्म इंडस्ट्री आहे, नागपूर, नाशिक सारखी मोठी शहरं आहेत. इथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं तर आपल्या मुलांनाही जागतिक स्तरावर काम करता येईल. आता सरकारचं नियोजन असं आहे, राज्यात दोनशे पन्नास स्टुडिओ उभारले जातील. पुणे, मुंबई, नागपूर इथे विशेष शैक्षणिक अभ्यासक्रम सुरू होणार आहे. Motion capture studios, high end production units, dubbing studios, post production सुविधांसह आधुनिक पार्क्स उभे राहतील. म्हणजेच तुम्ही game developer, graphic designer, animator किंवा व्ही एफ एक्स आर्टिस्ट असाल तर नोकरीसाठी परदेशात पळायची गरजच नाही, काम आपल्या राज्यातच मिळेल. या पॉलिसीमुळे पन्नास हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट येणार आहे. दोन लाख नोकऱ्या म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुलांना नवीन करिअर ऑप्शन्स आहेत. फ्रीलान्सर, स्टार्टअप्स आणि इंटरनॅशनल कंपन्या महाराष्ट्रात येणार आहेत. शिवाय ग्रामीण भागातील युवकांनाही या ट्रेनिंग प्रोग्राम्समुळे स्किल्स मिळतील. थोडक्यात सांगायचं तर काय, महाराष्ट्र सरकारनं आणलेलं A V G C X R policy म्हणजे फक्त नोकरी नाही, तर क्रिएटिव्हिटी करिअर करण्याची, आपलं काम जगभर पोहोचवण्याची संधी आहे. पुढचा PUBG, पुढची Netflix series कदाचित आपल्या पुण्यातच किंवा नागपूरमध्ये तयार होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र खरंच भारताचा गेमिंग ॲनिमेशन हब होईल का? आणि तुमच्या ओळखीत कोणी V F X, game developer किंवा ॲनिमेशन मध्ये काम करतंय का? त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.